नमस्कार. यावर्षी संततधार गेल्या पाच महिन्यापासून पाऊस सातत्यानं सुरूच होता आणि त्यामुळे शेतीचं आणि शेतीच्या पिकाचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. शेतीचा अनेक ठिकाणी भूगोल सुद्धा बदललेला आहे. अनेक ठिकाणी शेती जमिनी खरडून गेल्या, पिके वाहून गेली आणि अशा स्थितीमध्ये राज्य मंत्रिमंडळानं याबाबत अधिकृत घोषणा केली आणि या घोषणेनुसार जवळपास बाधित असलेल्या दोनशे त्रेपन्न तालुक्यासाठी म्हणजे एकोणतीस जिल्ह्यांसाठी जवळपास बत्तीस हजाराच्या आसपास पॅकेज घोषित केलं. आणि हे घोषित केल्याच्या नंतर काल ज्यावेळेस त्याचा जाहीरनामा झाला तर त्यावेळेस मात्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड गदारोळ माजला आणि मग ठिकठिकाणी या पॅकेज विषयी विरोधकांनी ओरड करायला सुरुवात केली. कारण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं सरसकट असं नुकसान झालेलं असताना सरकारने पॅकेजमध्ये जे काही निकष जाहीर केले तर त्याच्यामध्ये बरेच तालुके वगळलेले होते. सुरुवातीला पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुके याच्यामध्ये समाविष्ट केले असल्याची घोषणा करण्यात आली. नंतर त्यानंतर पुन्हा संध्याकाळी उशिरा पुन्हा घोषणा केली की उरलेले तालुके सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलं. मात्र याच्यामध्ये जो काही सुरुवातीला जो काही गदारोळ माजला होता तर याच्यामध्ये विशेषतः बरीच अशी तालुके किंवा मतदारसंघ असे होते की जिथे कुठे भाजपची किंवा भाजप प्रणित सत्ता नाही अशी तालुके जाणीवपूर्वक वगळण्यात आली होती. मग याच्यामध्ये जर वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड मालेगाव ह्या तालुका वगळण्यात आलेला होता. तिथे काँग्रेसचे आमदार आहेत मेहकर आणि लोणार तालुका हा सुद्धा वगळण्यात आला होता. आता याची नेमकी मदत कशी मिळणार, मदतीसाठी काय करावं लागणार, सरकारच्या जे काही एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं जे काही मदतीचं पॅकेज आहे तर ती पूर आणि अतिवृष्टग्रस्त जे काही शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी ही मदतीची घोषणा केलेली आहे. मग याच्यामध्ये जो काही शेतीचा प्रकार आहे तर प्रामुख्याने जे काही कोरडवाहू शेती असणार आहे तर याच्यामध्ये प्रति एकरी जवळपास साडेसात हजारापर्यंत ही मदत मिळणार आहे. म्हणजे हेक्टरी जवळपास अठरा हजार पाचशे रुपयापर्यंतची ही मदत मिळणार आहे. जर हंगामी बागायती शेती असेल तर तिच्यासाठी ही मदतीची जी काही रक्कम आहे तर ती सत्तावीस हजार पाचशे रुपयापर्यंत असणार आहे. दहा हजार नऊशे रुपयेच्या आसपास म्हणजे अकरा हजार रुपयाच्या आसपास ही प्रति एकर अशी ही मदत राहणार आहे. बागायती शेतीसाठी हीच रक्कम बत्तीस हजार पाचशे पर्यंत पोहोचत असून तिचं जे काही एकरी जी काही मदत राहणार आहे तर ती तेरा हजाराच्या आसपास असणार आहे. जर जमीन पूर्णपणे खरडून गेलेली असेल तर त्याच्यासाठी एकरी एकोणीस हजारापर्यंतची ही मदत दिली जाणार आहे. हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपयापर्यंत दिली जाणार आहे. वास्तविक ही मदत खूप तुटपुंजी आहे. मात्र त्याच्यासाठी जे काही सोपस्कार करावे लागणार आहेत प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत किती मदत पोहोचणार, कशा पद्धतीने पोहोचणार, याच्यावरून सगळी या पॅकेजची उपलब्धी जी काय आहे तर फलश्रुती अवलंबून असणार आहे.
जवळपास याच्यामध्ये पुन्हा ज्या काही इतर मदत मिळणार आहे तर याच्यामध्ये विहिरीसाठी जवळपास वेगळी मदत मिळणार आहे. जर याच्यामध्ये दुकानाचं किंवा छोट्या व्यवसायाचं नुकसान झाले असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा पन्नास हजारापर्यंतची मदतीची घोषणा आहे. दूध देणारे जनावर जर त्याच्यातून दगावले असतील तर त्याच्यासाठी जवळपास पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत जी काही शेतीची जनावरं आहेत तर बत्तीस हजारापर्यंत प्रति जनावर, कोंबड्यांसाठी जर कोंबड्यांचं शेड वगैरे वाहून गेलं असेल किंवा त्यांचं नुकसान झालं असेल तर प्रति कोंबडी शंभर रुपये, घराचं नुकसान झालं असेल तर जवळपास पक्क्या घरासाठी एक लाख वीस हजारापर्यंतची मदत, कच्च्या घरासाठी वेगळी मदत आणि झोपडीसाठी वेगळी मदत. जर एखाद्या कुटुंबातील सदस्य या आपत्कालीन स्थितीमध्ये पावसामुळे किंवा पुरात मृत पावला असेल तर त्याच्या नातेवाईकांना चार लाख रुपयापर्यंतची मदत दिली जाणार आहे. मात्र ही जी काही मदत मिळण्याची जी काही प्रक्रिया सरकारकडून जी जाहीर केलेली आहे तर याच्यामध्ये स्थानिक प्रशासनाबाबत मार्फत केला जाणारा पंचनामा, मग त्याच्यामध्ये ग्रामसेवक तलाठी यांचा पंचनामा, पीक व मालमत्तेच्या नुकसानीचा जो काही पंचनामा आहे तो पंचनामा ग्राह्य धरण्यात येईल. लाभार्थी जी काही निश्चिती केली जाईल, पात्र लाभार्थी निवडले जातील तर पंचनाम्यानुसार पात्र शेतकरी आणि घटकांची मग यादी तयार केली जाणार आहे. म्हणजे पुन्हा एकदा शेतकऱ्यांना कुठेतरी ही मनधरणी करावी लागणार आहे. बऱ्याचदा याच्यामध्ये पक्षपाती धोरण अवलंबलं जातं, पार्शालिटी केली जाते आणि हे सगळं झाल्याच्या नंतर जी काही रक्कम आहे तर ती शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात डीबीटी अंतर्गत जमा होणार आहे. मग त्याच्यासाठी वारंवार केवायसी म्हणजे ज्या सरकारकडून ज्या काही एका एक्क्याण्णव प्रकारच्या योजना राबवल्या जातात तर त्याच्यासाठी जवळपास वारंवार सातत्यानं शेतकऱ्यांना किंवा लाभार्थ्यांना आपली सर्व कामं धंदे सोडून ही केवायसी ई केवायसी करावी लागते आणि त्याच्यासाठी सुद्धा दुष्काळी सवलती, पीक कर्ज वसुली स्थगिती, परीक्षा शुल्क माफी, वीज कनेक्शन जर खंडित झाला असेल तर त्याच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या तरतुदी केलेल्या आहेत. आणि ज्या जिल्ह्यांचा पॅकेजमध्ये समावेश नव्हता अशी सर्व जिल्हे आता याच्यामध्ये जवळपास समाविष्ट केली गेलेली आहेत. त्याच्यामुळे आता ही प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार, कशी मिळणार आणि याच्यातून किती शेतकरी पुन्हा या मदतीपासून वंचित राहणार त्यावरून या पॅकेजची फलश्रुती ही ठरणार आहे. कारण शेतकरी आधीच डबघाईस आलेला आहे, आर्थिक अडचणीत आलेला आहे आणि त्यानंतर जी काही सरकारने पुन्हा अतिरिक्त तालुके याच्यामध्ये समाविष्ट करण्याची जी काही घोषणा केली तर त्याच्यामध्ये पुन्हा याचं श्रेय घेण्यासाठी, अधिकार सांगण्यासाठी की हे आमच्यामुळेच झालं, अनेक पत्रक छाप राजकीय नेते हे समोर येताना दिसत आहेत. तर असो, तुमच्या काही ज्या काही फीडबॅक असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.